अत्यंत दुःखद बातमी घडलेली आहे. डॉक्टर जयंत नारळीकर सरांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या बाबतीत मी एवढंच म्हणेन की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मला आठवतंय ब्याण्णव मध्ये, एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मी नवव्या वर्गामध्ये होतो आणि सर नागपूरला विज्ञान केंद्राच्या उद्घाटनासाठी आले होते आणि त्यांना सही मागण्यासाठी, सर एक खूप मोठे शास्त्रज्ञ, जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ होते, त्यांना सही मागण्यासाठी अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी जाहीर केलं की तुम्ही मला एक स्वतः प्रश्न विचारा आणि ज्याचा प्रश्न मला आवडेल त्याला मी नुसती सही नाही तर पूर्ण पत्र मी माझ्या अक्षरात लिहून त्याला पाठवीन. आणि ही बातमी दुसऱ्या दिवसच्या लोकसत्तामध्ये आली. मी खेडेगावामध्ये माझ्या पंगडी या गावी शिक्षण घेत होतो आणि त्या ठिकाणी मी ती बातमी वाचल्यानंतर एक साध्या कार्डवर माझा प्रश्न लिहून सरांना पाठवला त्या ॲड्रेसवर, आणि सरांनी आयुका संस्थेच्या आंतरदेशीय कार्डवर संपूर्ण त्या प्रश्नाचं उत्तर लिहून पाठवलं माझ्या नावानिशी. आजही ते पत्र माझ्याकडे आहे. जागतिक कीर्तीचा एखादा शास्त्रज्ञ जेव्हा एखाद्या खेड्यातल्या नवव्या वर्गातल्या छोट्याशा विद्यार्थ्याचं जे म्हणणं आहे ते ऐकतो आणि जसं सांगितलं त्या पद्धतीने स्वतःच्या अक्षरात पत्र पाठवतो, मित्रांनो हे खूप दुर्मिळ आहे. सर खूप मोठे शास्त्रज्ञ होते. प्रचंड मोठं योगदान मानवजातीच्या एकंदर पूर्ण कार्यकाळामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्यांना ज्ञानज्योती परिवार आणि थ्री एस टॉक तर्फे विनम्र आदरांजली मी या ठिकाणी वाहतो.